मुंबईला महाराष्ट्रापासून कुणाचा बापही तोडू शकत नाही या फडणवीसांच्या वक्तव्यावर राऊतांनी जोरदार उत्तर दिलंय. आमचा बाप बाळासाहेब आहे, भाजपच्या बापाचा पत्ता आहे का, असा सवाल संजय राऊत यांनी केला.
आता बघा, निवडणुका आल्या, उद्धव ठाकरे बोलायला उभे राहिले, पहिला डायलॉग त्यांचा असेल, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. अरे कधीतरी सुधरा. मुंबईला महाराष्ट्रापासनं कोणाच्या बापाच्या बापाचा बाप आला तरी तोडू शकत नाही. त्यामुळे आता तरी नवीन डायलॉग शोधा. तेच ते डायलॉग करून मुंबईकरांना फसवण्याचं काम बंद करा.
तुमचा बाप आला तरी होणार नाही. आमचा बाप सोडून द्या, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे हो. तुमच्या बापाचा पत्ता आहे का भाजपच्या? हा, तुम्हाला आता दहा बाप झालेत. अजित पवार गट, मिंदे गट, अमुक गट, हे तुमचे बाप आहेत सगळे. तुमचं काय आहे? खरा बाप असता बरं का भाजपला, तर हे खोकेवाले बाप त्यांना घेऊन त्या महाराष्ट्रात राजकारण करावं लागलं नसतं.